नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. श्री हरिकीर्तन प्रबोधिनीचे पहिल्या दिवसाचं हे मुलाखतीचं सत्र आहे आणि या सत्रामध्ये आपल्याला जे मान्यवर लाभलेले आहेत त्यांचा मी अल्पसा परिचय करून देतो. दोघेही विविध क्षेत्रातले, त्यांच्या क्षेत्रामध्ये मास्टर असलेले हे व्यक्ती आपल्याला लाभलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचा सामाजिक क्षेत्रात असलेलं कार्य आणि वाङ्मयीन साहित्य क्षेत्रात असलेलं कार्य ह्या दोन्ही बाजू हरिकीर्तन प्रबोधिनीला या एका ठिकाणी आणल्या गेलेल्या आहेत. तर त्यांचा आपण एक थोडक्यात परिचय पाहू. माझ्या उजव्या हाताला पहिल्या बाजूला बसलेले आहेत ते श्री मिलिंद सुधाकर जोशी. अभियांत्रिकी पार्श्वभूमी आहे. त्याचबरोबर मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये त्यांनी MD BA केले आहे. सुरुवातीला काही वर्ष नोकरी केल्यानंतर 30 वर्ष स्वतःचा व्यवसाय चालवून आता ते त्यातून निवृत्त झालेले आहेत. अध्यात्म, इतिहास, धर्माची समीक्षा, इतर धर्माचा अभ्यास यात त्यांना विशेष रुची आहे. संत साहित्य व संत चरित्र यांचा त्यांचा विशेष अभ्यास असून या विषयावरील भाषणेही ते देत असतात. याचबरोबर धार्मिक व सामाजिक कार्यात देखील त्यांचा सक्रिय सहभाग असतो. दुर्गम भागातील आदिवासींमध्ये देखील ते कार्यरत आहेत. त्यांचा बोल काळजाचे हा कविता संग्रह प्रसिद्ध आहे आणि त्यांच्या काव्यरचना प्रसारमाध्यमे, सोशल मीडिया, विविध दूरदर्शन वाहिन्या, रेडिओ तसेच विविध व्यासपीठांवरून रसिकांपर्यंत पोचल्या आहेत. त्यांनी लिहिलेले वेगवेगळ्या विषयांवरचे लेख विविध मासिकात छापून आलेले आहेत. त्यांना काव्यगौरव, नवरत्न कवी, काव्यसमर्पण, गझल गौरव, लोकसाहित्यिक असे अनेक नामवंत पुरस्कार मिळाले आहेत. नुकताच त्यांना कालिदास प्रतिष्ठानचा महाकवी कालिदास लक्षवेधी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय राष्ट्रभक्ती साहित्य संमेलन, विवेक व्यासपीठ आयोजित नुक्कड साहित्य संमेलन यातील कवी संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले आहे. वारीतील दिंडीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या भक्ती कवी संमेलनाचे ते अध्यक्ष होते. धाराशिव येथे झालेल्या संत परीक्षक गोरोबा काका साहित्य संमेलनात झालेल्या कवी संमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित होते. तसेच याशिवाय अनेक कवी संमेलनाचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषविले आहे. असेच अनेक कार्यक्रमात प्रमुख पाहुणे आणि वक्ते म्हणून त्यांना सन्मानित केले गेले आहे. पुण्यातील कवितेच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या सगळ्यात जुन्या काव्यशिल्प या संस्थेचे ते 3 वेळा अध्यक्ष होते. यात महत्त्वाचे म्हणजे काव्यशिल्पच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात देखील ते अध्यक्ष होते.
Harikirtan Prabodhini या कीर्तनकारांना प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेचे ते प्रमुख मार्गदर्शक आहेत. ज्येष्ठ पर्व आयोजित उत्सव कलागुणांचा सन्मान ज्येष्ठत्वाचा या स्पर्धेचे परीक्षक म्हणून 20 ठिकाणच्या स्पर्धांचे परीक्षण त्यांनी केलेले आहे. स्पर्धेच्या अंतिम फेरीचे पण परीक्षण केलेले आहे. मसाप पुणे देत असलेल्या विविध पुरस्कारांसाठी पण परीक्षक म्हणून काम केले आहे. IMA Pune, विवेक समूह यांच्यासह अनेक ठिकाणी आयोजित केलेल्या स्पर्धांचे परीक्षक म्हणून काम केले आहे. तसेच त्यांना याच्या व्यतिरिक्त एक आगळा वेगळा असा एक छंद आहे. त्यांना पशु पक्षी तसेच वृक्ष निरीक्षण आणि अभ्यास याची विशेष आवड आहे. गरवारे महाविद्यालय आयोजित करीत असलेल्या बेसिक ऑर्निथॉलॉजी हा कोर्स पण त्यांनी केलेला आहे. शासकीय वनविभाग आयोजित अनेक ठिकाणच्या जवळजवळ 25 बर्ड सर्वेज तसेच वन्य पशुगणना यामध्ये त्यांची तज्ज्ञ निरीक्षक म्हणून निवड झालेली आहे आणि त्यात ते सहभागी देखील झालेले आहे. एक तुमच्या या परिचयाच्या व्यतिरिक्त आणखी एक वेगळा परिचय असा की फुलपाखरांचं देखील एक सर्वे असतो. त्या फुलपाखरांचा सर्वे देखील त्यांच्याकडून नुकताच मला वाटतं पेंच त्याचबरोबर मेळघाट या ठिकाणी झालेला आहे. असा त्यांचा परिचय आपण आता ऐकला असेल. आणि त्याचबरोबर माझ्या त्याच्यानंतर जे माझ्या उजव्या हाताला बसलेले आहेत ते त्यांचा परिचय करून देतो. अरुण माधव रोडे, वास्तव्य सूस रोड, पाषाण. 5 कविता संग्रह प्रसिद्ध आहेत, 8 पुस्तके प्रकाशित. सन 2007 पासून डॉक्टर रामचंद्र देखणे सरांच्या संत विचार प्रबोधिनीमधून आळंदी ते पंढरपूर पायीवारी, संत साहित्याची आवड, संपूर्ण महाराष्ट्रात पंढरीची वारी, एक चालते बोलते विद्यापीठ या विषयावर 350च्या वर व्याख्याने झालीत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात बहिशाल शिक्षण मंडळ व ज्येष्ठ नागरिक सहाय्यता कक्षचा सन 2000 पासून सदस्य व व्याख्याता. पुण्यातील 6 बँकिंग ट्रेनिंग कॉलेजेसवर सन 2004 पासून लेक्चरर. सन 2003 बँकेतून जनरल मॅनेजर म्हणून निवृत्त. नंतर सिनियर सिटीजन्स मुवमेंटमध्ये कार्यरत. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉमचे अध्यक्ष. असा त्यांचा परिचय आपण ऐकलाच. आता त्याचबरोबर अहमदनगर डिस्ट्रिक्ट जी बँक आहे त्या बँकेचे ते जनरल मॅनेजर म्हणून होते आणि त्यांनी त्या बँकेत जवळपास 43 वर्ष
41 वर्ष.
41 वर्ष त्यांनी सेवा बजावलेली आहे. असा प्रदीर्घ अनुभव आणि या विषयातलं म्हणजे आपल्या संत साहित्यातलं अचंबित करणारं असं त्यांचं दोघांचंही जे ज्ञान आहे हे पाहून हरिकीर्तन प्रबोधिनीमध्ये ते उत्तम मार्गदर्शकाची भूमिका आणि परीक्षकाची भूमिका ते निभावतात. आता तुम्हाला ते हळूहळू लक्षात येईलच. आता मुलाखत घेण्यासाठी येणार आहेत श्री हरिकीर्तन प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष हबप दीपक महाराज जेवणे यांना मी मंचावर निमंत्रित करतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, देव, देश आणि धर्म यांच्या सेवेसाठी जर आपल्याला कीर्तनकार व्हायचं असेल तर आपलं या श्री हरिकीर्तन प्रबोधिनीत स्वागत आहे. आपण कीर्तनकार होऊन देव, देश आणि धर्माची सेवा करू शकता. आपण प्रबोधिनीत प्रवेश घ्या आणि एक कीर्तनकार म्हणून आपलं भविष्य घडवा. प्रवेशासाठी संपर्क संचालक 9356835881 या क्रमांकावर संपर्क साधून आपण संचालकांशी चर्चा करून हरिकीर्तन प्रबोधिनीमध्ये प्रवेश घेऊ शकता आणि एक चांगले कीर्तनकार होऊ शकता. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आताच आपल्यासमोर ज्यांनी या दोन मान्यवरांचा परिचय करून दिला ते आपल्या श्री हरिकीर्तन प्रबोधिनीचे सरव्यवस्थापक श्रीमान राहुल श्रीकांत मोकाशी, बांधकाम उद्योजक, अन्य व्यवसाय चालवणारे उद्योजक, त्याचप्रमाणे दोन शाळा देखील चालवण्याचा त्यांचा गाढा अनुभव आहे आणि एक सामाजिक चिंतक, विचारवंत, संत चरित्रावर PhD करणारे असं त्यांचा नावलौकिक आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे श्री हरिकीर्तन प्रबोधिनीचे ही संपूर्ण शिबिरे ते यशस्वीरित्या संपन्न करीत असतात. त्यांना मी धन्यवाद देतो आणि या मुलाखतीला सुरुवात करतो. मित्रांनो, आपण या शिबिरामध्ये येता तर या शिबिरामध्ये तीन गोष्टी होत असतात. एक म्हणजे प्रशिक्षण म्हणजे तुम्हाला प्रशिक्षित केलं जातं, आणि दुसरी म्हणजे प्रस्तुती, म्हणजे तुम्ही हरिकीर्तन प्रबोधिनीच्या ऑनलाईन क्लासमध्ये आणि या शिबिरामध्ये जे शिकता त्याचं सादरीकरण. आणि ते म्हणतात की नाही, last but not the least असं काहीतरी, तर अतिशय महत्त्वाचा असा भाग म्हणजे परीक्षण. हे परीक्षण करणारे जे व्यक्ती असतात त्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले असावेत, समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये वावरण्याचा त्यांचा अनुभव पाहिजे आणि त्याचबरोबर आध्यात्मिक पार्श्वभूमी देखील त्याला पाहिजे, संप्रदायाशी त्यांचा परिचय आणि अभ्यास देखील पाहिजे. म्हणजे अशा सगळ्या भूमिकेतून आम्ही विचार करून या दोन मान्यवरांना विनंती केली की जे विद्यार्थी हरिकीर्तन प्रबोधिनीत शिकून प्रशिक्षित होतात तर ते कुठे नेमके कशा प्रकारे योग्य झालेले आहेत समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी, समाजाचे प्रबोधन करण्यासाठी, तर त्यांचं परीक्षण जे आहे ते आपण करावं म्हणून. आता परीक्षण एखाद्या वस्तूचं करायचं तर मग त्या परीक्षणाचे काही निकष हे ठरवावे लागतात. तर हे निकष देखील त्यांनीच ठरवावे अशी आम्ही त्यांना गळ घातली. आणि मग तीन मुख्य मुद्द्यांवरती एकूण 100 गुणांचं असं परीक्षण त्यांनी करावं. तर त्यातले असे तीन प्रमुख मुद्दे ठरवलेले आहेत. तर त्या तीन प्रमुख मुद्द्यांविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निरूपण. या निरूपणाच्या अंतर्गत त्यांनी अजून सबसेक्शन म्हणजे वेगवेगळे भाग केलेले आहेत. त्या भागाकडे येण्याच्या अगोदर आपण निरूपण याबद्दल त्यांनी नेमका काय विचार केलेला आहे याबद्दल आपण सर्वप्रथम मिलिंदजी जोशी यांना विचारूया की तुम्ही निरूपण जे कीर्तनामध्ये प्रमुख विषय असतो निरूपण, तर निरूपणाच्या दृष्टिकोनातून आपण विद्यार्थ्यांचा काय विचार करता?
रामकृष्ण हरी.
निरूपणाचा भाग असा आहे की कीर्तनाचा आत्मा निरूपण आहे, निरूपणाचा आत्मा अभंग आहे आणि अभंगाचा आत्मा संत आहे. म्हणजे ह्या तीन गोष्टींशी तुम्ही कसे तादात्म्य झालेलं आहे, तुम्ही कसे तादात्म्य पावलेले आहात, ह्या दृष्टीने तुमचं निरूपण कसं आहे हे बघितलं जातं. एखाद्या कीर्तनकाराचा जेव्हा प्रभाव पडतो, तो का पडतो, तर त्याचं निरूपण चांगलं असतं, त्याचा अभ्यास दांडगा असतो, त्याची निरीक्षण शक्ती चांगली असते आणि त्याचं वक्तृत्व चांगलं असतं, त्याची स्मरणशक्ती चांगली असते, त्याचं पाठांतर चांगलं असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या अभंगाशी तो एकरूप झालेला असतो. म्हणजे निरूपणातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की त्याच्यासाठी म्हणजे मी नेहमी असं सांगतो, मागे मी हेच सांगितलं होतं की सर्वात पहिले एक गोष्ट नक्की करायला पाहिजे की मला कीर्तन का करायचं आहे, मला कीर्तन कोणासाठी करायचं आहे, मला कीर्तन श्रोत्यांसाठी करायचं आहे, मला कीर्तन परीक्षकांसाठी करायचं आहे, मला कीर्तन जेवणे महाराजांसाठी करायचं आहे का मला कीर्तन देवासाठी करायचं आहे, मला प्रसिद्धीसाठी कीर्तन करायचं आहे, मला पैशांसाठी कीर्तन करायचं आहे का मला भक्तीसाठी कीर्तन करायचं आहे. जर तुम्ही देवासाठी कीर्तन करत असाल आणि जर तुम्ही भक्ती म्हणून कीर्तन करत असाल तर तुमचं जे निरूपण आहे ते आपोआप चांगलं होणार आहे. याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये जो अभंग तुम्ही सांगणार आहात किंवा जे त्याची सोडवणूक करणार आहात किंवा तो उलगडून दाखवणार आहात श्रोत्यांना, ते सांगताना तुमचं सगळं जे बोलणं आहे ते असं आतून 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 येईल. आणि जेवढं तुम्ही आतून बोलाल, जेवढं तुम्ही स्वतःचे शब्द वापराल, जेवढं तुम्ही स्वतःचं चिंतन त्याच्यामध्ये असेल, तेवढं तुमचं निरूपण आणखीन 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 प्रभावी होत जाईल. म्हणजे आता समजा स्क्रिप्ट असेल, तुम्हाला काय नोट्स दिलेल्या असतील, आराखडा दिलेला असेल, तर आराखडा त्याचे मुद्दे फक्त तुमच्या लक्षात असले पाहिजे, पण तो मुद्दा जेव्हा तुम्ही सांगताय तेव्हा ते सगळे वाक्यरचना, तुमचं बोलणं हे सगळं तुमचं पाहिजे.
आराखडा आराखडा.
त्याच्यासाठी मग ते कोणीतरी दिलेली ती असं पाठांतर, म्हणजे हे नाटक नाही, हा संवाद नाही, म्हणजे हे सिनेमा नाही की एक कोणीतरी लिहून दिलेलं आहे आणि मग तो डायलॉग परत आपल्याला बोला, तसं नाही आहे. मुद्दा तुम्ही समजा लक्षात घेतला तर त्या मुद्द्यावरती तुमचं चिंतन तुमच्या बोलण्यात आलं पाहिजे. हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे एकंदरीत त्याचा जर का सारांश बघितला तर तो अभंग तुमच्याशी किती बोलतो आणि तो संत तुमच्याशी किती बोलतो, त्या संताच्या चरित्राशी तुम्ही किती एकरूप झालेला आहात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो अभंग कोणत्या प्रसंगात आलेला आहे, त्या अभंगामागची पार्श्वभूमी काय आहे आणि ते अभंग कोणत्या परिस्थितीत आणि कशासाठी रचला गेलेला आहे किंवा का सांगितला गेलेला आहे, हे जर का तुम्ही लक्षात घेतलं तर जे ते व्यापक चिंतन होईल, त्याच्यातनं जे तुम्ही बोलाल, त्याच्यातनं जे तुमचं काय निरूपण होईल, जे काय तुमचे विचार होतील, त्याच्यातनं तुमच्या असं लक्षात येईल की अरे म्हणजे कधी कधी आपल्याला तर असं वाटतं की अरे हे मीच बोललो का, इतका तो म्हणजे आपल्या बळे नाही बोलवत सखा कृपावंत वाचा त्याची, असं जो ती अनुभूती तुम्हाला केव्हा तरी ही येईल की अरे मी काही ठरवलं नव्हतं, कोण बोललं, असं होतं. म्हणजे आपण ठरवतो एक आणि बोलतो वेगळं, असं का होतं? तर तो बोलवून घेतो, आपण बोलतच नसतो. तर ही जी वरपासून खालपर्यंत एकरूपता होण्यासाठी तुमचं चिंतन किती आहे, तुमचा अभ्यास किती आहे आणि तुम्ही किती त्या अभंगाच्या आतमध्ये उतरलेला आहात. म्हणजे मी नेहमी सांगतो की तुम्हाला समजा एखाद्या अभंगावरती कीर्तन करायचं असेल तर 24 तास तुमच्या डोक्यामध्ये तो अभंग असला पाहिजे. चालता बोलता जेव्हा केव्हा शक्य असेल तेव्हा तो ते, आणि तुम्हालाच हळूहळू लक्षात येईल की त्या अभंगाचे अनेक पदर तुम्हाला असे केव्हा ना केव्हा केव्हा ना केव्हा असे पटकन अशी एखादी जशी वीज चमकते तसे एखादा त्याचा विचार तुम्हाला चमकून जातो. आणि मग ते सगळं जे आहे ते अनुभूती, प्रचिती वाचून जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, तोंड पसरुनी जैसे सुणे रडून गेले. सुणे म्हणजे कुत्रं, तोंड पसरून सुणं जसं रडतं तसं प्रचिती वाचून जे बोलणं असतं ते तसं असतं.
मग या ठिकाणी मी तुम्हाला एक प्रश्न विचारेल, कारण तुम्ही पहिल्या मुद्द्याकडे आलेला आहात. अभंगाचा अभ्यास आणि अभंगाचे समज ह्या मुद्द्याकडे आपण तो पहिला मुद्दा आपण ठरवलेला आहे आणि त्याचे 10 गुण असे आपण ठरवलेले आहे. तर हे गुणांकन तुम्ही कशाच्या आधारावर करता?
नाही नाही, आता तुम्ही जेव्हा निरूपण करता तर त्या निरूपणातनं समजतं ना की याला किती समजलेलं आहे, हा स्वतःचं बोलतो आहे का हा पाठ केलेलं बोलतोय का वाचलेलं बोलतोय. आमचं म्हणणं असं असतं की जेव्हा तुम्ही वेडू वेडू काय वेडे वाकुडे गाईन परी तुझ्याची म्हणवीन असं जे आपल्याला सांगितलं आहे, किंवा हे काय बोलू जाता बरळ करीसी ते नीट गेली लाज धीट केलो देवा, तर तुम्ही जे काय बोलाल ते स्वतःचं बोला, तुमच्या चिंतनातनं ते आलेलं असलं पाहिजे आणि ते तुम्ही केलेलं आहे का नाही. म्हणजे आता आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले. आता आलो हा शब्द मला हा अभंग शेकडो वेळा ऐकला असेल, मी आधी सांगितलं पण असेल, महाराज होते की आधी सांगितलं पण असेल हे की कधीतरी एकदम तो म्हटलं अरे हा आलो शब्द कसा काय आला? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. आलो म्हणजे कोण? आता मी समजा म्हटलं मी आलो, निर्णय कोणी घेतला? कोणी घेतला निर्णय? मी घेतला. आम्ही आलो, मला पाठवलं का? नाही. मला बोलवलं का? नाही. आम्ही आलो म्हणजे त्यांना, म्हणजे तो मग तुम्हाला ते लक्षात येतं की अरे बुडते हे जन देखवेना डोळा म्हणूनही कळवळा संतांचा जगती. हा कळवळा तिथे होता म्हणून ते कुठून आले? वैकुंठ सोडून तुमच्यासाठी आले. आता हा आलो हा शब्द जर तुमच्याशी बोलला नाही तर तुमचं, आता मी हे जे बोलतोय आता तुम्हाला लक्षात आलं असेल की एक वेगळं काहीतरी तुम्हाला कळलं. हे जेव्हा श्रोत्यांच्या समोर तुम्ही मांडता तेव्हा श्रोत्यांनाही समजतं अरे हे वेगळं आहे. आणि हा जो चिंतनाचा भाग आहे याच्यावरनं तुम्हाला अभंग, आता हा आलो शब्दावरचं जे माझं काय थोडंफार चिंतन झालं, हा अभंग मी कमीत कमी 1000 वेळा ऐकला असेल, त्याच्यानंतर मला त्या आलो शब्दावरती एकदम केव्हा तरी हे सुचलं की अरे हा आलो शब्द का आला. म्हणून अभंगाचा समजा तुम्ही आता अभ्यास करायचा कसा तो विचार करायचा विचारलं तर मी तर म्हणेन की तुकोबाचा प्रत्येक अभंगातला प्रत्येक शब्द अभ्यासण्याजोगा आहे. त्याच्यावरती एक एक कीर्तन करता येईल एवढं मोठं एक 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 शब्द असा मोत्याच्या दाण्यासारखा आणि असा चपखल शब्द आहे. आणि तो शब्दावरती तुम्ही किती लक्ष दिलेलं आहे, त्या अभंगाच्या एकंदरीत चरणाकडे तुम्ही किती लक्ष दिलेलं आहे, तो चरण तुम्हाला समजलेला आहे का, त्या अभंगाचा गाभा तुम्हाला समजलेला आहे का, हे सगळं तुमच्या निरूपणामधनं येतं. आणि ते तसं यावं, हे येतं आहे की यावं आणि येतं आहे की नाही हे आम्ही बघतो आणि त्याच्यानुसार मग त्याचं गुणांकन होतं.